रिपब्लिकन बहुजन सेनेचे विजय ज्ञानोबा घाटे ठाणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. कुठे पोकळ आश्वासनांची खैरात तर कुठे जातीयवादाची किनार घेऊन लोकसभा निवडणुकीत प्रचार करणाऱ्या लोकप्रतिनिधींना घरी बसवण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेनेनं आपला उमेदवार विजय ज्ञानोबा घाटे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे विजय घाटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महायुती आणि महाआघाडीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर रिपब्लिकन बहुजन सेनेनं ठाणे लोकसभा मतदारसंघात विजय घाटे यांना पक्षाचं तिकीट दिले. आज विजय घाटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ठाणे मतदारसंघात नागरिकांना बदल हवाय. सामाजिक आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव घाटे यांना असून ते या निवडणुकीत नक्कीच करिश्मा करतील असा विश्वास रिपब्लिकन बहुजन सेनेच्या कार्यकर्त्यांना आहे. निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी पक्षाचे महासचिव मुश्ताक मल्लिक, केंद्रीय सल्लागार नरेश भोईर, कोषाध्यक्ष संजीवनी लोखंडे, जगदीश सोनटक्के, पक्षप्रवक्ते व्यंकटेश कांबळे, ठाणे शहर प्रमुख शिवराज पोटे, शौकत शेख, माथाडी कामगार आघाडी अध्यक्ष किशोर लासुरे, महाराष्ट्र संघटक राम धोत्रे, हिम्मत विसारिया, नेहा जाधव, राज आर्या, अनिश कांबळे, मीरा भाईंदर शहर अध्यक्ष शोभा आर्या, फरीद सय्यद, सज्जाद भाई सय्यद, विनय डोळस, कामगार आघाडीचे आदी मान्यवर या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आपण उमेदवारी अर्ज दाखल करायला चाललात, काय सांगा, काय उद्देश आहे? काय उद्देश आहे? आपण खासदारकीचा फॉर्म भरायला चाललेला आहात.
फॉर्म भरायला दोन हजार चोवीसचं इलेक्शन लागलेलं आहे आणि रिपब्लिकन बहुजन सेनेच्या माध्यमातून आपण स्वतः मी फॉर्म भरत आहे. भारतामधली जी परिस्थिती बिकट झालेली आहे, भारतामध्ये अराजकता माजलेली आहे, ही अराजकता रोखण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या माध्यमातून आपण संसदेमध्ये आवाज उठवणार आहोत आणि जे संसदेमध्ये किंवा भारतामध्ये जे लूटमार चालू आहे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्र- प्रामुख्याने काय उद्देश असणार आहे आपला खासदारकी?
जो देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, देशामध्ये नोटबंदीच्या नंतर किती बेरोजगार लोक झाले. पंतप्रधानांनी सांगितलं होतं मी दीड महिन्यामध्ये देशाची अर्थव्यवस्था ट्रॅकवर आणीन, जर नाही आणली तर मला तुम्ही भारताच्या नागरिकांना कुठल्याही कॉर्नरला बोलवा, कुठल्याही चौकात बोलवा आणि जोड्यानं मारा. पण जर भारताच्या नागरिकांनी त्यांना बोलवलं नसेल तर स्वतःहून त्यांनी हजर राहायला पाहिजे होतं आणि लोकांकडे माफी मागायला पाहिजे होते. ती माफी मागितलेली नाही आहे, म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात हा रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं हा कार्यक्रम लावलेला आहे.
विजय घाटे साहब.
काय मुख्य मुद्दे असणार आहे?
देशाची राज्यघटना ही आमच्या देशातल्या भारतीय लोकांचा आत्मा आहे. गिने चुने लोक ह्या देशाची राज्यघटना बदली करायचा प्रयत्न करत असेल त्यांना हाणून पाडण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेना सज्ज आहे. आणि तुम्ही सांगत असाल की हे सगळे देशातले बँका लुटून बाहेर देशात पळवायचं आणि नंतर बोलायचं भाग गए मैं क्या करू. अरे तुम्ही देशामध्ये येण्याच्या पूर्वी सांगितलं होतं निवडणूक आल्याबरोबर मी या देशाचा सेवक आहे. तुम्ही सेवक तर नाही निघाले, पण देशा विकायला निघाले. अदानी आणि अंबानी मालक दाखवले तुम्ही देशाचे, म्हणून त्यांना हाणून पाडण्यासाठी रिपब्लिकन बहुजन सेना सज्ज झालेली आहे. या मतदारसंघामधून मला खात्री आहे की रिपब्लिकन बहुजन सेना विजय घाटे त्यांना निवडून देतील अशी खात्री आहे.
महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना अडीच वर्षात मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड असे महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प बंद करून महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत मतदारांनी धडा शिकवावा, असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केलं आहे. महाराष्ट्राचा चौसष्टावा स्थापना दिन साजरा होताना महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्याला प्रगतीपथावर नेणारे प्रकल्प कसे बंद पाडले गेले याची मतदारांना आठवण करून देणं आवश्यक असल्याचंही उपाध्ये यांनी सांगितलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षेला खतपाणी घालून शरद पवार यांनी राज्यात अस्थिरता निर्माण केल्याचंही त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घेतलेले अनेक प्रकल्प बंद करून, स्थगित करून महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण केले. मुंबईकरांचे दैनंदिन जीवन सुखकर व्हावं यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मेट्रो प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पासाठी पर्यावरणाच्या सर्व अटींचं पालन केलं होतं. आरेच्या कारशेडसाठी उच्च न्यायालय, हरित लवाद आणि सर्वोच्च न्यायालयानं देखील निर्वाळा दिला होता. उपनगरीय रेल्वेच्या दररोजच्या प्रवासातील त्रासातून मुंबईकरांची मुक्तता करण्यासाठी मेट्रो प्रकल्प अत्यंत आवश्यक होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात या प्रकल्पाला स्थगिती दिली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर हा प्रकल्प पुन्हा सुरू झाला. मात्र दिरंगाई झाल्यामुळे मुंबई मेट्रो प्रकल्पाचा खर्च दहा हजार कोटींनी वाढला. केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यावरील आकसापोटी उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांना वेठीस धरल्याचंही त्यांनी सांगितलं.
मराठवाड्याच्या पाणी प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारनं मराठवाडा वॉटर ग्रीड योजना सुरू केली. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पासाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपये खर्चाची योजना फडणवीस सरकारनं आखली. या माध्यमातून मराठवाड्यातील अकरा मोठी धरणं एकमेकांना पाईपलाईनद्वारे जोडण्यात येणार आहेत. मराठवाड्यातील या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी इस्रायलमधील कंपनीनं वर्षभर पाहणी केली. फडणवीस सरकारनं पहिल्या टप्प्यासाठी दहा हजार कोटी रुपयांचा निधीही या प्रकल्पासाठी मंजूर केला होता. या योजनेअंतर्गत जायकवाडी, येलदरी, सिद्धेश्वर, माजलगाव, मांजरा, ऊर्ध्व पैनगंगा, निम्न तेरणा, निम्न मरण्यार, विष्णुपुरी, निम्न दुधना, सीना कोळेगाव ही अकरा धरणं एकमेकांशी जोडली जाणार आहेत. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणाऱ्या योजनेकडे आघाडी सरकारनं दुर्लक्ष केल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्याची उमेदवारी जाहीर होताच कल्याणचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत नरेश म्हस्के यांनी राज ठाकरे यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेतली आहे. ही भेट घेत असताना ठाणे आणि कल्याणसाठी सभा घेण्याचं आश्वासन पदरात पाडून घेण्यात शिंदे म्हस्के यशस्वी ठरलेत. कल्याणमध्ये राजू पाटील यांच्या रूपानं मनसेचा राज्यातील एकमेव आमदार कार्यरत आहे. राजू पाटील आणि भाजपचे स्थानिक मंत्री रवींद्र पाटील यांचे सलोख्याचे संबंध असले तरी श्रीकांत यांच्यासोबत त्यांचे फारसं सख्य नाही. राज यांच्या आदेशानंतर राजू पाटील गेल्या काही दिवसांपासून श्रीकांत यांच्या प्रचारात दिसू लागलेत. ठाण्यात अविनाश जाधव यांच्याबाबत नेमकी तीच परिस्थिती आहे. जाधव यांनी मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावेळी शिंदे सेनेत त्यांचे तीव्र पडसाद उमटले होते. शिंदे सेना आणि जाधव यांच्यात अजिबात सख्य नाही. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जाधव यांनी ठाणे शहर मतदारसंघातून बहात्तर हजार मतं मिळवली होती. त्यावेळी जाधव यांना काँग्रेस राष्ट्रवादीची उघड तर शिवसेनेची छुपी साथ मिळाल्याची चर्चा होती. ओवळा माजिवड्यात मनसेच्या उमेदवारानं एकवीस हजार, कोपरी पाचपाखाडीत एकवीस हजार, ऐरोलीत बावीस हजार तर बेलापूर मतदारसंघात अठ्ठावीस हजार मतं मिळवली होती. राज यांना मानणारी किमान लाखभर मतं तरी या मतदारसंघात आहेत अशी गणितं महायुतीनं बांधली आहेत. त्यामुळे ठाणे आणि कल्याणमध्ये राज यांच्या सभा घेत उद्धव ठाकरेंविषयी या भागात असलेली सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न शिंदे सेनेकडून केला जाण्याची चिन्ह आहेत. देशासह राज्यात झालेल्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या मतदानाची टक्केवारी निवडणूक आयोगानं जारी केली आहे. परंतु या मतदान टक्केवारीत घोटाळा असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
निवडणूक आयोग मतदानाचे प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी देत असून त्यातही वाढ कशी झाली याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं, अशी मागणीही त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदान झाले. या दोन्ही टप्प्यात किती मतदान झालं याची माहिती निवडणूक आयोगानं नुकतीच प्रसिद्ध केली आहे. परंतु या आकडेवारीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. पहिल्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी अकरा दिवसानंतर तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी चार दिवसानंतर निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. उशिरानं जाहीर केलेली आकडेवारी आणि आधी जाहीर केलेली आकडेवारीत तफावत असून मतदान टक्केवारीत तीन टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे टक्केवारीत घोटाळा झालाय असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. निवडणूक आयोग मतदानाचे प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी देत आहे. मतदान पार पडलं त्याच दिवशी मतदानाची टक्केवारी जाहीर करायला हवी होती. मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यास इतका उशीर का झाला असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. अशा चुकांमुळेच मतदान यंत्राबाबत संशयाचं वातावरण असून निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आकडेवारी संशयास्पद आहे. आपण पुराव्यानिशी बोलत असून याबाबत निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी देखील आव्हाड यांनी केली आहे. सत्ताधाऱ्यांचा हिंदुत्वाचा अजेंडा फेल गेलाय. इतर देशात लोकशाहीबद्दल राज्यकर्त्यांना चिंता असते, इथे मात्र तसं काहीच नाही. निवडणूक आयोग कठपुतली असल्याचा आरोपही आव्हाड यांनी केलाय.
निवडणूक आयोग निवडणूक आयोग ही कठपुतली आहे. निवडणूक आयोगाची नेमणूक करताना त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती होते. निवडीमध्ये अडचण येऊ शकेल म्हणून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना म्हणजे चंद्रचूड साहेबांना, his lordship चंद्रचूडांना तुम्ही त्याच्यातनं बाजूला केलं. त्याच्यासाठी तुम्ही लोकसभेमध्ये कायदा आणला की दोन मिनिस्टर्स, टॉपचे मिनिस्टर्स आणि विरोधी पक्षनेता हे तिघे सदस्य असतील. आता दोन मिनिस्टर जर सत्ताधारी पक्षाचे असतील आणि हा विरोधी पक्षाचा नेता कितीही बोंबलला तर त्याचं ऐकतो कोण?
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे आणि शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी हस्तांदोलन करत एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. ठाण्यातील बाळकुम परिसरातील साईबाबा मंदिरात दर्शनासाठी हे दोन्ही उमेदवार आले असता एकमेकांनी हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या. नरेश म्हस्के आणि राजन विचारे हे दोघेही आनंद दिघे यांचे शिष्य असून आनंद दिघे यांच्या दोन्ही शिष्यांमध्ये थेट ठाणेकर लढत पाहणार आहेत.